नमस्कार, कृषी क्रांती या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण कृषी क्रांती या कार्यक्रमामध्ये पाहणार आहोत विलास बन्ने या शेतकऱ्यानं उडीद पिकाचं घेतलेलं भरघोस उत्पादन. आता पाहूया सविस्तर माहिती. पावसाच्या पाण्यात बुडूनही उडीद पीक जोमदार, मोठ्या उत्पन्नाची अपेक्षा, विलास बन्ने यांच्या कष्टाचे होणार चीज. मांगूर तालुका निपाणी येथील प्रगतशील शेतकरी विलास बन्ने यांनी सुनील बन्ने यांच्या शेतीमध्ये 3 महिन्यापूर्वी उडीद पिकाची पेरणी केली असून 2 वेळा भर पावसात उडीद पीक संपूर्ण पाण्यात बुडूनही उडीद पीक जोमदार आलं असून विलास बन्ने यांच्या कष्टाचे आता चीज होणार असून या उडीद पिकातून अंदाजे 20 क्विंटल उत्पादन होण्याची अपेक्षा त्यांनी शब्दस्वराज यूट्यूब चॅनलशी बोलताना व्यक्त केली आहे. विलास बन्ने यांनी सातत्यपूर्ण कष्ट परिश्रम घेतले आहेत. त्यांनी शेतीतील मातीवर, पिकावर अगदी मनापासून प्रेम केलं असून 2 वेळा संपूर्ण पीक पाण्यात बुडूनही त्यांनी हार मानली नाही. याउलट या मातीमध्ये घाम गाळला असून आता या मातीतून सोन्याचा फुलोरा फुलणार असून 2 वेळा पुरात बुडूनही आता याच उडीद पिकातून 20 क्विंटल उडीद पीक निघणार असल्याची अपेक्षा विलास बन्ने यांनी व्यक्त केली आहे. यासाठी खास करून सुनील बन्ने व अमित कामिरे यांचे सातत्यपूर्ण सहकार्य लाभल्याची माहिती विलास बन्ने यांनी दिली आहे. जाणून घेऊया एकूणच त्यांच्या कष्टाचा लेखाजोखा.
आज आपण आलेलो आहोत मांगूर येथील विलास बन्ने यांच्या प्लॉटमध्ये. अगदी मांगूर यळगुड रोडला असलेल्या ठिकाणी विलास बन्ने यांनी आपल्या शेतीमध्ये उडदाचं अतिशय सुंदर असं पीक घेतलेलं आहे. जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून.
नमस्कार, विलास बाळकू बन्ने.
आपण आपल्या शेतीमध्ये कधी पेरणी केलेली आहे या पिकाची?
25 मेला.
25 मेला.
मेला, हां.
कुठल्या जातीचं बी आहे या सांगाल काय? जातीचं पीक?
निर्मल, निर्मल.
निर्मल.
हां.
काय सांगाल, एकूण तुम्ही पेरणी केल्यानंतर कशी वाढ कशी झाली, ऊन पाऊस कसं होतं?
हे 11व्या दिवशी पाणी आलं तर या कमरेवर पाणी होतं, पूर्ण उडीद बुडलेला होता.
म्हणजे तुमचा हा प्लॉट पूर्णपणे पाण्याखाली होता.
बुडल्या बुडल्याला. हां, मग त्या टायमाला आम्ही साहेब कामिरेसनी बोलवून घेतला हो. तिने म्हटलं बघितलं आणि तिने म्हटलं काय होत नाही, निर्धाश राहा म्हटलं तसं ते हा म्हणा आता उडीद कमरेवडा लागलेला आहे.
म्हणजे एकूणच तुम्हाला त्यांनी आधार दिला, पिकाला काय होणार नाही असं त्यांनी हे दिलं, त्या पद्धतीनं तुम्हाला एकूण औषध फवारणी दिली.
काय होते असा आधार हा दिला. हां हां.
आता सध्या पेरणी करून किती दिवस झालेला आहे एकूण प्लॉट?
आता कमीत कमी 2.75 महिने झाले.
2.75 महिने झालेला आहे. साधारणतः किती पीक यातून निघेल असं तुम्हाला आशा आहे?
अंदाजे 20 क्विंटल निघेल असं आहे.
20 क्विंटल निघेल अशी आशा आहे. अजून तुमचा प्लॉट यायला किती दिवस लागणार आहे एकूण?
कमीत कमी 15-20 दिवस लागेल.
म्हणजे एकूण 15 दिवस.
लागेल.
आता शेवटच्या टप्प्यात तुम्हाला निसर्गाची साथ हवी आहे, म्हणजे ऊन जर चांगल्या पद्धतीनं पडलं तर चांगलं उत्पादन येईल.
सात आहे, सात आहे. पडलं तर येईल. हां.
एकूणच तुमच्या या पिकाबद्दल तुम्ही एकूण काय समाधानी आहेत का?
सुनील पाटील यांनी सहकार्य आणि त्यांचं मेन मालक असल्यामुळं त्यांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद त्यांचा.
हा, धन्यवाद.
हां.
ओके, धन्यवाद विलासांना, सुनीलांना बन्ने आणि अमित कामिरे यांनी खरोखरच शेतीसाठी तुम्हाला अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे.
आम्ही.
ग्रामीण भागात शेतकऱ्याला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कमी क्षेत्रात अधिकाधिक उत्पादन कसं घेण्यात येईल या संदर्भात अमित कामेरे यांचं नेहमीच सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन लाभतं. धन्यवाद. या निमित्तानं आम्हाला विलास बन्ने यांच्या प्लॉटला भेट देण्याची संधी मिळाली. धन्यवाद. आपलं या ठिकाणी स्वागत आहे.